Oh wow! चाय नहीं, ये देखो मुझे क्या मिला है. Happy women's day. Thank you.
काय? Happy women's Day. <laughs> Interesting, thank you.
ठीक आहे.
Happy Women's Day.
Oh, thank you so much.
Happy Women's Day. हे काय? Happy Women's Day.
Happy Women's Day. Oh, thank you. <laughs> मी म्हटलं काय? Thank you.
Happy Women's Day.
अरे thank you.
Happy Women's Day.
तुला स्त्रीमधले आढळणारी एक अशी विशिष्ट गोष्ट कोणती वाटते? विमेन्स डे कैसे सेलिब्रेट करते हैं, क्या होता है, क्यों करते हैं, कुछ पता है आपको?
सगळे चांगलेच मार्ग मी शोधते, पण त्या सगळ्या चांगल्या मार्गाने ती गोष्ट मी मिळवतेच मिळवते.
कुठलंही दुःख, कुठलंही संकट आपल्यावर कोसळलं म्हणून घाबरून जायचं नाही, कोलमडून पडायचं नाही.
हिला काय वाटतंय, त्याला काय वाटतंय हे करत बसलो ना तर आपलं जगणंच राहून जातं आयुष्य.
जेव्हा नाटकाचे प्रयोग सुरू झाले तेव्हा मला कळायला लागलं की अरे मी एवढ्या स्ट्रेंथनी माझं काम करू शकते.
नमस्कार, मी khushboo tawde. तुम्ही आलात सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आणि मी आहे उमाच्या भूमिकेत. आणि एक काहीतरी वेगळं तुम्ही आज बघताय ते म्हणजे माझ्या हातात आहे इट्स मज्जाचा बूम. येस, it's मज्जाची टीम आमच्या सेटवर आली आहे विमेन्स डे सेलिब्रेट करायला. तर आज अ, माझ्या हातात हा बूम देऊन काय काय गमती जमती बघायला मिळणार आहेत तर बघूया. Let's go. सगळ्यात पहिल्या आमच्या सेटवरच्या ज्या सिनियर मोस्ट ॲक्ट्रेस आहेत त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. रागिणी ताई,
जी.
आज एक गंमत करतोय आपण. विमेन्स डे येतोय म्हणजेच अ, स्त्री दिनानिमित्त आपण अ, महिला दिनानिमित्त आपण बऱ्याच गोष्टी सेलिब्रेट करताना बघत असतो. अ, भारतभरात, जगभरात जितक्या स्त्रिया आहेत त्यांना आपण सेलिब्रेट करायचा प्रयत्न करतो. पण मला असं वाटतं की अ, आपल्या सेटवरची एक सिनियर मोस्ट स्त्री म्हणून तुला हे विचारावं की अ, ब- इतक्या वर्षात अ, स- स्त्रीचा अनुभव तू घेतलायस, तर तुला स्त्रीमधले आढळणारी एक अशी विशिष्ट गोष्ट कोणती वाटते जी तुला वाटतं की बेस्ट आहे ती आणि ही यासाठी अ, स्त्री शक्तीला सलाम?
अ, एकतर मी सांगू इच्छिते की पुरुषापेक्षा आठ पट ताकद स्त्रीकडे असते.
खरंय.
त्यामुळे सगळ्यात शक्तिशाली जर कोण असेल तर ती स्त्री.
अरे वा. हम्म.
कारण का आपण सगळ्या गोष्टी सहन करतो, आपण इथे चांगलं काम करतो, सेटवर आल्यानंतर घरी आपली आपली कामं करतो, पण आपल्या मुलांना आपण सांभाळतो नीटपणे.
हम्म. हम्म.
त्यासाठी जी श- ताकद लागते आपल्याला एक,
हम्म, हम्म, हं.
ती स्त्रीकडेच असते. आणि सगळ्यात मोठी देणी परमेश्वराने स्त्रीला दिली ती म्हणजे सहनशक्ती.
खरं, खरं. अरे वाह!
ती पण शक्तीच.
<laughs>
तर ह्या गोष्टी अगदी आवर्जून लक्षात घेण्यासारख्या आहेत आणि म्हणूनच शक्तीचंच रूप आहे स्त्री ही.
कमाल, कमाल. नाही, बरोबर आहे अगदी. आणि तू मी अ, ग- इतक्या दिवसांमध्ये आता आठ दहा महिने झाले आमच्या मालिकेला अ, स्त्री शक्तीचं हे उत्तम उदाहरण बघितलंय, कारण कायम ॲक्टिव्ह, एनर्जेटिक रागिणीताई ठाण्याहून येतात, मढला पूर्ण प्रवास करतात, त्यांच्या प्रवासामध्ये बराच वेळ जातो, थकून भागून जातात माणसं, पण इथे आल्यानंतर कधीच त्यांना मी असं दमलेलं किंवा अ, अरे बापरे काय आता ग- खूपच दमायला झालं, थोडा वेळ थांबा मी बसते, असं मी कधीच बोलताना ऐकलं नाहीये. मला सांग, तुझ्या आयुष्यातली अशी एक स्त्री कोणती जिला तू अ, आदर्श मानतेस?
अ, माझ्या आयुष्यातली स्त्री म्हणजे माझी आजी.
अरे वा, का?
माझी आजीसुद्धा आता माझं पासष्ट वय चालू आहे आणि मी माझ्या आजीला सुद्धा सत्तराव्या वर्षी जे कोकणात विहिरीवरून एक कळशी कमरेवर आणि एक हातात आणतात ना, तशी सत्तराव्या वर्षी पण आणताना बघितलंय.
बापरे.
ती घरातली सगळी कामं, म्हशींचा गोठा, नंतर बाकी इतर बाहेरची कामं सगळं ती एकटी करायची आणि ते मी ऑब्झर्व्ह केलंय लहानपणापासून आणि नकळत तिच्याकडून मी शिकले आहे.
हम्म, नकळत ती ताकद आली आहे तुझ्यात. हम्म.
हां, की नाही आपण पण हो, होऊ शकतं.
की हे पॉसिबल आहे, म्हणजे होऊ शकतं, करू शकतं, स्त्रिया करू शकतात एवढं.
करू शकतातच आणि ते अगदी तिच्या तरुण वयापासून तिने एकटीने सांभाळलंय घर.
हम्म, हम्म. म्हणजे जे म्हणतात की पुरुष आणि स्त्रीमध्ये जर फरक करायचा झाला तर फिजिकल स्ट्रेंथ आपल्याला हे होतं, पण मेंटली पण पण तिथे सुद्धा ती कमी नव्हती अजिबात.
हां, हां, हां. फिजिकली आणि मेंटली पण. नाही, नाही, नाही. इतकं सगळं मी आता मगाशीच म्हणत होते ना, एवढा सगळ्या व्यापातून सुद्धा ती फुलझाडं लाव, औषधाची झाडं लाव, असं करून ती म्हणजे खूप साध्या-साध्या गोष्टी पण ती करायची आणि जेवण तर अप्रतिम करायची ती.
अय्या, छोट्या छोट्या गोष्टी. वा वा वा. मला वाटतं सगळे गुण तुझ्यात उतरले त्यामुळे.
<laughs> नाही, कारण मी होते लहानपणी तिच्याबरोबर, त्यामुळे तो फायदा झाला मला तिच्याबरोबर राहिले आणि खरोखर ती अगदी मला अशी अ, उत्साह देणारी बाई आयुष्यातली.
खूप छान. वा वा.
माझ्या आईने मला काही शिकवलेलं नाहीये.
आजीकडून सगळं शिकली.
<laughs> आजीकडून आलंय जे काही माझ्याकडे आहे ते.
अरे बाप, कमाल कमाल.
इतकं म्हणजे चांगलं मला अनुभव आहे आजीचा आणि आता ती नाहीये म्हणा माझी आजी, आता मीच आजी झाले.
<chuckles> हो. <chuckles> ओके ओके.
त्यामुळे मला आठवण येते तिची अगदी मध्ये-मध्ये.
आम्ही सगळ्यांनी आजी तुमची आठवण काढली या महिला दिनी आणि तुम्हाला सॅल्यूट आहे. तुम्ही अ, तुमच्या दिवसांमध्ये जे काही करून दाखवलं, अगदी फुलझाडं लावण्यापासून सगळ्या खरंच खूप अ, आदर्श गोष्टी आहेत आणि मलाही शिकायला मिळालं यातून. अ, आता जाता जाता महिला दिनानिमित्त काय स्त्रियांना निरोप देशील?
की प्रत्येक स्त्रीनं कुठलंही दुःख, कुठलंही संकट आपल्यावर कोसळलं म्हणून घाबरून जायचं नाही, कोलमडून पडायचं नाही. तिने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि परमेश्वर तिच्या पाठीशी उभा राहतोच.
<chuckles> वा वा. रागिणीताईंच्या डोळ्यात पाणी आलंय, त्यांनी किती मनापासून सांगितलं असेल, आपल्याला कळलं असेल. सो वन्स अगेन स्त्री शक्तीला सलाम. <chuckles> वळूया आपल्या नेक्स्ट आर्टिस्टकडे. आपण मेकअप रूममध्येच जाऊया वाटतं, डायरेक्ट सरप्राईज देऊया. कोण भेटतोय बघूया. आपल्याला इथे सरप्राईज पॅकेज आहे, थांबा. पडद्यामागच्या काही अ, व्यक्तींना आपण भेटणार आहोत, त्यांना विसरून कसं चालेल, राईट? रेखाताई इकडे या. छान बॅकग्राऊंड घेऊया. हे छान आहे का बॅकग्राऊंड?
काय झालं?
ओके. तर या रेखाताई आहेत, या आमच्या हेअर स्टायलिस्ट आहेत, हेअर ड्रेसर.
हाय.
हाय करा सगळ्यांना.
हाय. स मेरा नाम है हियरी कुजूर.
आपका पूरा नाम बताइए. ओ अच्छा, हो मला माहीत होतं, पण आम्ही त्यांना रेखाताईच हाक मारतो.
<laughs> इंडस्ट्री में रेखा बोलते हैं.
इंडस्ट्री की रेखा है वो.
हाँ हाँ, इंडस्ट्री की रेखा है मैं.
<laughs> असा हा कॉन्फिडेंस तुम्हाला दिसत असेल की काय लेवल है.
तो
तो आज ना हम ये वुमेन्स डे है, पता है आपको, महिला दिन, तो उसके रिलेटेड ये कुछ बात करने वाले हैं.
हाँ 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 जी. हाँ.
तो आपको क्या पता है वुमेन्स डे कैसे सेलिब्रेट करते हैं, क्या होता है, क्यों करते हैं, कुछ पता है आपको?
हम्म। वीमेन डे क्या होता है वो तो मुझे नहीं मालूम है, किस लिए सेलिब्रेट करते हैं वो मुझे तो मालूम नहीं, मैं कभी किया नहीं है.
<laughs>
बस हैप्पी बोलने के लिए आता है. हम हाँ, हैप्पी वीमेंस डे बोलने के लिए आता है.
अच्छा, हैप्पी वुमेन्स डे बोलने के लिए आता
बाकी अपना जो हेयर स्टाइल है ये सब जैसा, हाँ हाँ, जैसा बोलोगे वैसा मैं कर दूंगी.
है. रेगुलर काम आपको ज्यादा पता है. <laughs>
जो भी साड़ी पहनाने के लिए बोलेंगे तो भी कर दूंगी और जो स्टाइल बोलेंगी वो कर दूंगी, ऐसा है.
तर त्यांचं म्हणणं हे आहे की बाकी जगात काय घडतंय ते नाही माहिती, पण तिला तिचं काम चोख जमतं तेवढं तिला माहिती आहे की. बट आपको मैं बता दूं कि साल भर में ये एक दिन होता है जब आप वुमेन्स डे सेलिब्रेट करते हैं, जब स्त्री शक्ति, नारी शक्ति, इसको सेलिब्रेट किया जाता है, ताकि सारे लोग इसके बारे में थोड़ा और अवेयर हो जाए, उनको पता चले कि लेडीज़ का क्या इम्पोर्टेंस है उनके लाइफ में, उनको सेलिब्रेट किया जाए.
हम्म हम्म. हाँ. अच्छा. हाँ. अच्छा, इम्पोर्टेंस है, अच्छा.
हम तो रोज़ ही काम करते हैं, सभी काम करते हैं, लेकिन एक दिन के लिए हम अ, थोड़ा ज़्यादा इम्पोर्टेंस देते हैं विमेन को.
अच्छा, काम करते हैं. हाँ. अच्छा.
जैसे आपको चॉकलेट मिला तो आप चॉकलेट देते हैं, थोड़ा आपको हैप्पी करने के लिए, लेडीज़ को हैप्पी करने के लिए ये एक दिन मनाया जाता है.
हाँ हाँ हाँ. <chuckles> हाँ, मनाया जाता है.
और काफ़ी औरतें हैं दुनिया भर में जो काफ़ी कुछ करती रहती है अ, पूरे देश के लिए, यूनिवर्स के लिए, तो उनको भी सेलिब्रेट किया जाता है.
हम्म हम्म. हाँ जी. ओके.
लेकिन अ, मेरा ये मानना है, मला असं वाटतं की मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्याला दिसतातच, पण हे जे छोटे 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 मेहनती आहेत, मतलब सेट पे टाइम पे आना, अ, किसी का भी मूड कैसा भी हो, किसी भी आर्टिस्ट का, सबका मूड संभाल के शांति से काम करना, जो मैं देखती हूँ रेखा दीदी को, लड़कियों को या फिर जो नए नए हेयर ड्रेसर्स बनना चाहती है उनको क्या मैसेज देना चाहेंगे?
काम करना. <chuckles> हम्म. उनको तो यही कहूँगी, अच्छा से सीखो, लेकिन तुम लोग का दिमाग शांत करके सीखो. दिमाग उन लोग का शांति नहीं रहता है.
हाँ, सही बात है.
उन लोग का दिमाग में बहुत मतलब अजीब सा बोले तो घाय रहता है.
हम्म हम्म हम्म.
अरे हाँ, अ, वो ऐसा बोल रही है,
ये करना है, वो करना है, कोई कुछ बोल दिया तो एकदम.
वो कोई ऐसा बोल रही तो तुम उसके पास क्यों जाती हो, क्यों करती हो, छोड़ दो.
हम्म
मत जाओ, ऐसा बोलते हैं. <chuckles> हाँ, मैं हाँ, एक्चुअली उनको संभाल के लेना चाहिए, शांति से करना चाहिए कि सामने वाला कुछ भी बोले कि हम शांति रहेंगे तो सामने वाला कुछ भी नहीं बोल सकते हैं, ऐसा है.
लेकिन हमने शांति से करना चाहिए. सही बात है, सही बात. सो ट्रू.
तो इसके लिए <chuckles>
तो आपण यांच्याकडून शिकलोय की डोकं शांत ठेवायचं, काही येऊ दे जाऊ दे, पण ये अ, अ, स्त्री शक्ति का बहुत ही इम्पोर्टेंट ये है कि वो बहुत ही सहनशील होती है, वो बहुत ही सब अच्छे से संभाल सकती है.
हाँ. इम्पोर्टेंट रहता है, हाँ. अच्छे से संभाल सकते हैं और ऐसा ऐसा ही होना चाहिए. हर एक लोग ऐसा रहेंगे तो बहुत सुधर जाएंगे, इंडस्ट्री सुधरेगी और बाहर के लोग भी सुधरेंगे, ऐसा.
सही बात है, सब सुधरेंगे. सही बात. Thank you, thank you.
<chuckles> Happy, thank you, thank you, God bless you.
आपको happy women's day. <laughs> Thank you, thank you very much. चला आज जाऊया. Yes, God bless you all.
<laughs>
आता इथे आपल्याला कोण भेटतंय बघूया. ही रूम आहे आमची. उमा, मंजू, निशी, लाली, आम्ही सगळे या रूम मध्ये असतो. सो welcome. खूप योग्य वेळी आपण खूप योग्य वेळी आपण इथे आलो आहोत. आपण दोघींशीही एकत्र गप्पा मारणार आहोत आज. ओके, सो सिद्धिरूपा करमरकर, वैशाली राहुल भोसले या माझ्या दोन मैत्रिणी म्हणजेच लाली आणि मंजू. तर आजचं खास निमित्त तुम्हाला माहितीच आहे, महिला दिन स्पेशल. मज्जाने हा बूम माझ्या हातात दिलाय आणि मी सगळ्यांशी गप्पा मारते. तर मी हा चिवडा खाणार आहे आणि हा बूम यांच्याकडे देणार आहे. <laughs> तुम्हाला सांगायचं आहे, सगळ्यात पहिला प्रश्न तर मी वैशालीपासून सुरू करणार आहे, कारण मला खूप इच्छा होती. जसं ऐकलं मी महिला दिनाचं, मला हे खूप छान सुचलं हिला विचारायचं की ना, मला असं वाटतं की स्त्रिया जनरली खूप थोड्याशा लाजऱ्या बुजऱ्या असतात या बाबतीत, टू बी हर सेल्फ. ते स्वतःचं खरं हे दाखवण्यासाठी मोजून मापून वागतात, करेक्ट?
करेक्ट.
तर हा गुण अजिबात हिच्यात पाहिला नाही मी. मला असं वाटतं की she is always herself. हसणं असू दे, रडणं असू दे, चिडणं असू दे, ती ती असते. म्हणजे बाहेर वेगळं आत वेगळं की नाही सेटवर असं वागायचं वगैरे असं काहीही तिच्या मनात नसतं. तर इतकं खरं स्त्री राहिल्यानंतर एक तर पहिला प्रश्न हा की हे कसं जम जमवतेस ना, कसं जमतं, आणि दुसरं याचे फायदे तोटे काही वाटतात का तुला? मी चिवडा
ओके. वॉव! मला प्रश्न खूप आवडलाय मुळात, कारण अगदी माझ्या जवळचा प्रश्न आहे आणि ती जसं म्हणाली तसं. कारण अ, मी मैत्री करण्याच्या पहिला पहिल्यांदाच सांगते. मी ह्यांनाही तेच सांगितलं होतं, की आपली छान मैत्री होऊ शकते, पण त्याला एक आहे क्लॉज असा, तर असं आहे की माझ्याकडे गुपितं राहत नाहीत.
क्लॉज,
मला सिरियसली मला असं लपवून ठेवता येत नाही. हिने एखादी गोष्ट सांगितली असेल ना, की अ, हे सांगू नकोस हं, तर दुसऱ्या क्षणाला मी सांगेन आणि अच्छा ओ सॉरी मी बोलले का? इतकं ते आहे. म्हणजे मी त्याच्यासाठी
कारण तेच तू खरी आहे, तर तुला असं ते छक्के पंजे नाही की लपवूया का असं करूया का.
अ, हां. मुळात मला माझं काही आहे, मला असं छान आनंदी राहायला आवडतं, मस्त राहायला आवडतं आणि त्याच्याही मागे अ, आणखी मेन कारण असं आहे की मी एस एन डी टी युनिव्हर्सिटीची अ, स्टुडंट आहे. मी तिकडनं मास्टर्स केलं आहे सोशल वर्कमध्ये. सो तिथे आम्हाला हे शिकवलं आहे की एस एन डी टीमध्ये मी का गेले तिथे, मी जरा जास्त बोलले तर ते तुझं बघ काय ते. सो एस एन डी टी हां, रेडी. एस एन डी टीमध्ये मी का गेले, की मला ऑप्शन नाही मिळाला कुठेच. मला सोशल वर्कमध्ये ग्रॅ मास्टर्स करायचं होतं. टाटामध्ये फुल झालं होतं, एन एनमध्ये फुल झालं होतं, ॲडमिशनच मिळेना, तर आता नाईलाज. आणि म्हटलं शिट, तिथे मुलं नसणार, म्हटलं कसं सर्व्हाइव्ह करायचं, क- होणार कसं पूर्ण?
मुलं म्हणजे boys.
Boys, of course boys. मुलं नसेल तर मग कॉलेजमध्ये मज्जा काय, मला बघणार कोण? सो जाऊ दे ते. तर म्हणून मी म्हटलं की जाऊ दे, आता ऑप्शन नाही, म्हणून मी एस एन डी टीला ॲडमिशन घेतलं. बट माझ्यासाठी तो इतका टर्निंग पॉईंट होता आयुष्यामध्ये. आम्हाला तिथे ना, मी मुलगी आहे किंवा मुलगा असं नाही, आम्हाला माणूस म्हणून शिकवलं यार जगायला. सो मी जी काही ग्रूम झाले ना, मला वाटतं मी एस एन डी टीने मला हे, मी जे काय तू म्हणतेस ना आता, मी आधी अशी नव्हते खरं तर, मला हे एस एन डी टीने असं मला तयार केलं आहे. सो मी अ, खूप प्राऊड फील करते की मी एस एन डी टीची स्टुडंट आहे, त्यामुळे मी अशी राहते.
S N D T हे मुलींचं कॉलेज आहे, राईट?
एस एन डी हो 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 अ, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी अ, विद्यापीठ, तिकडनं मी अ, केलं हे.
ओ,
आणि माझं सोशल वर्क होतं, त्यामुळे तिकडे खूप छान ग्रुमिंग झालं, त्यामुळे मला हे तिकडून मिळालंय माझं मी पण. So I am so happy. माझ्यातली वैशाली मला तिथे गवसली आणि तीच मी सगळीकडे पसरवण्याचा प्रयत्न करते. आणि आता एक म्हणजे गंमत अशी की माझ्याबरोबर या सगळ्या जणी पण तशाच माझ्यासारख्या वागायला लागल्या. ह्याच नाही, अख्खी आमची टीम सगळी अशी छान वागते आणि त्यामुळे आमच्याकडे गॉसिप्स फार घडत नाहीत.
खरंय.
फक्त आमची मज्जा मज्जा आणि मज्जाच चालू असते. सो <laughs> हां, आणि लगेच तिथल्या तिथे गोष्टी क्लिअर होतात.
कारण कोणी काय सांगितलं की आम्ही सांगून टाकतो, <laughs> काय उरत नाही का. पण फायदे तोटे स्त्रियांना काय सांगशील याचे?
अ, फायदे तोटे, फायदा तोटा बघायला गेला ना की मग आपण कॅल्क्युलेटेड वागतोच. फायदा न बघता, तोटे न बघता आपण जगत गेलो ना, ते खूप सोपं होऊन जातं आयुष्य.
वा वा,
कॅल्क्युलेशनमध्ये अडकलो की संपलंच, मग आपण हिशोबच करत बसणार. त्यामुळे फक्त जगा छान, मज्जा करा, विषय संपला. कोणी कोण काय विचार करतोय किंवा हिला काय वाटतंय, त्याला काय वाटतंय, हे करत बसलो ना तर आपलं जगणंच राहून जातं आयुष्य.
खरंय खरंय.
So be you, be with yourself.
yes.
स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी राहा, छान जगा आणि सगळी गोष्ट, छोट्यातली छोटी गोष्ट एन्जॉय करा. असं आहे माझं मी पण <laughs> बाई पण.
बाई पण. सो सिद्धी, अ, ग- आपण आता सेटवरचं म्हणायचं झालं तर मला असं वाटतं की सिद्धी अ, ही अशी स्त्री आहे सेटवरची जी अगदी मोकळ्या हाताने सगळं देत असते. म्हणजे तिला असं काहीच अ, स्वतःकडे, मी प्रत्येक स्त्रीमधले वेगळे गुण बघते. म्हणजे रागिणीताई असेल, दिलं ना तिला, हो हे तिने आणलं तर तिचंच काही नाही, असं ओपन करून ठेवून देणं, तिला असं स्वतःकडे काही ठेवायचं नसतं.
अख्खं चटणीचं पाकिट आता संपलं तरी चालणार आहे तिला.
तर अ, मी प्रत्येक स्त्रीचं बघते, जर तिच्यात काही गुण असेल, माझ्यात काही असेल, तर तुझा तो एक खूप मोठा गुण मला वाटतं की तू विचार नाही करत. ही जसं तू बोलायच्या आधी विचार नाही करत तसं तू काही द्यायच्या आधी वे- विचार करत नाही.
घेण्याच्या आधी. करेक्ट करेक्ट.
तर अ, ग- आपण स्त्रीचे काही गुण सेलिब्रेट करतोय, स्त्री अम, स्त्रीची शक्ती सेलिब्रेट
वा.
त्याच्याविषयी बोलतोय आपण.
करतोय.
हां.
तर मला असं वाटतं की ही तर आता मला माहिती आहे, पण तुला असं वाटतं का काही की तुझ्यात अशी काही शक्ती आहे जी हिडन शक्ती असू शकते, जी अजूनपर्यंत कोणाला माहीत नाही आहे? कारण हे हा तुझा गुण सगळ्यांनाच माहिती आहे, तर त्याबद्दल काही सांगशील का?
अ, ॲक्चुअली आता कसं आहे, हे तर काय म्हणजे आता घरामध्येच अ, लहानपणापासूनच ह्या गोष्टी आहेत, की जो माणूस अ, दरवाजात येतो, त्या माणसाला उपाशी नाही पाठवायचं. त्याच्या हातावर निदान साखर, पाणी हे तरी दिलंच गेलं पाहिजे. हे माझ्या आजीची शिकवण आहे, म्हणजे माझ्या आईच्या आईची. सो ती माझ्यात इतकी भिनली आहे आतमध्ये, की मला असं ना कोणीही उपाशी, कोणीही असं अ, एखाद्या गोष्टीची हां, म्हणजे एखादं एखादी चांगली गोष्ट मला मिळाली समजा, तर मला ती ना सगळ्यांमध्ये वाटायची असते. कारण "ए बघा ना हे", जसं मग मध्ये मी अ, ते अ, मगई पान आणलं होतं.
हो, हो, पान अगदी ते.
तर मी तसं मला छान वाटतं असं सगळं करायला.
सगळ्यांसाठी.
आणि हिनी विचारलं तसं की माझ्यात अजून दुसरा काय गुण आहे, तर गुण तर प्रत्येकामध्ये लहान-मोठ्या प्रमाणात असतात. पण माझ्याकडे एक गोष्ट अशी आहे की जर मी जिद्दीला पेटले आणि जर मला असं वाटलं की मला ही गोष्ट करायचीच आहे आता आणि मला हवीच आहे, तर मी ती काही बाय हुक ऑर क्रूक, म्हणजे कुठल्याही वाईट मार्गाने नाही, सगळे चांगलेच मार्ग मी शोधते, पण त्या सगळ्या चांगल्या मार्गाने ती गोष्ट मी मिळवतेच मिळवते.
अरे वा. हो, हो, ती खूप फोकस्ड आहे हे.
मग ते काही असू दे.
हो, हो, हो.
हां, म्हणजे अ, काही कारणास्तव मधल्या काळात मी काम करत नव्हते. पण मला पुन्हा काम करायचं होतं. मला पुन्हा स्क्रीनवर दिसायचं होतं. मला स्वतःला पुन्हा ग्रूम करायचं होतं. मी पुन्हा नाटकाकडे वळले. सुरुवात नाटकाकडून केली. मला अर्थात संधी मिळाली म्हणून केली. पण मला खूप आनंद झाला की मला नाटकातून पुन्हा अ, पुनरुज्जीवित व्हायला मिळालं मला स्वतःला. मी स्वतःला तसं फील केलं त्यावेळेला की मी पुन्हा नव्याने अ, तयार होतेय आणि मी काहीतरी घडवते माझ्या आयुष्यामध्ये.
हम्म.
आणि जेव्हा अ, नाटकाचे प्रयोग सुरू झाले
<laughs>
हा एक गुण आहे तिचा, तिला लगेच रडू येतं.
पण ही पण स्ट्रेंथ आहे
<chuckles>
हो.
तिची असं मला वाटतं.
Of course, of course.
हो.
जेव्हा नाटकाचे प्रयोग सुरू झाले तेव्हा मला कळायला लागलं की अरे मी एवढ्या स्ट्रेंथनी माझं काम करू शकते. मी माझी मला गवसायला लागले. आणि लाली तर काय सगळंच देऊन जातेय मला.
खरंय, खरंय.
वाह!
<laughs>
वाह!
हो, हो, हो.
वाह!
आता तुला एक अ, महिला दिनानिमित्त काय मेसेज द्यायला आवडेल?
हं.
हिने हिला विचारायलाच मिळाला नाही प्रश्न, तिने दिला टिप्सच दिले सगळे.
<laughs> अ, मला असं वाटतं की अ, कुठलीही गोष्ट तुम्हाला कधी करावीशी वाटली तर अ, विचार नका करू की अ, ही करू का नको. तुम्हाला आवडतेय ना, मग ती करायची. मग कुठलेही काही होऊ दे, कितीही कष्ट पडू दे, ती करायचीच. कारण ना त्यातून आपल्याला काहीतरी नवीन मिळत असतं. कुठल्यातरी गोष्टींमध्ये आपल्याला माहीत नसतं आपण काय करू शकतो हे, याची आपली आपल्यालाच माहीत नसते आपल्यात काय शक्ती असते ते. ती शक्ती सापडते आपल्याला. त्यामुळे कुठेही काहीही कधीही वाटलं ना तर करा. Do it yourself for you. <chuckles>
हो.
रूम्समध्ये फक्त आपल्याला एक महत्त्वाची व्यक्ती भेटली नाही, ती म्हणजे कॅरेक्टर ओवी रुची कदम. तर ती जनरली इथे वॉक करत करत वॉक अँड टॉक तिचं सुरू असतं. तर आपण बघूया ती. And she is here. Hi, sorry तुझा कॉल डिस्टर्ब करतोय आम्ही.
I'll call you back. <laughs> Yeah.
All right, so it's मजाने त्यांचा बूम माझ्या हातात दिलाय for this for this women's day.
Oh my God. आज
आणि अ, मला प्रश्न विचारायचे आहेत, तर मी माझ्या माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, तर मला जसं जसं जमतंय तसं मी विचारते. तर मला असं वाटतंय की आत्तापर्यंत आपण प्रत्येकीला भेटलो, प्रत्येकीची वेगवेगळी स्पेशालिटी आपल्याला माहिती आहे, but I find her Ruchi the perfect candidate for the women's day interview.
<laughs> Why so?
Yeah, I tell you why. कारण मला असं वाटतं की तू ना अ, दोन्ही जनरेशनच्या बायकांच्या मध्ये या कास्टमध्ये आहेस. सो एकीकडे आपल्याकडे शोमधली आजी आहे, दुसरीकडे निशी आहे. So she is your friend, sister असं आपण दाखवलं आहे. अ, आम्ही आहोत मधली फळी, मला असं वाटतं लाली, मी, मंजू. आणि मला असं वाटतं की तिचा सगळ्यांबरोबर रॅपो तितकाच चांगला असतो. सो मला अ, असं फील I feel दिस की अ, अ, जसे खूप सारे आपल्याकडे क्वालिटीज असतात स्त्रीमध्ये, अ, बाहेरच्या जगात आपण जे बघत आलो किंवा जुन्या काळापासून सगळ्यांबरोबर जुळवून घेणं असं जे एक जुन्या काळातलं अ, मत असायचं, तसं मला वाटतं तू you manage it very well. Okay. आणि त्यासाठी ना ॲक्च्युली तुम्ही हॅपी असणं खूप गरजेचं असतं. करायचं म्हणून करू शकतो एक दिवस, दोन दिवस, एक महिना. सो आता आपण एकशे सत्तर एपिसोड्स ऑलरेडी झाले आहेत. It's a long way. आता वर्ष होईल या शोला. मी अ, हिला अ, अ, आमची कास्ट, आमचं शो सेट झाला होता आणि ही लंडनमध्ये असतं असं दाखवलं होतं आणि नव्याने आमच्या शोमध्ये अ, किंवा आमच्या स्टोरीमध्ये एंटर करते आमच्या घरात कोकणातल्या. तेव्हापासून अगदी खऱ्या अर्थाने तू सगळ्यांबरोबर नव्याने जुळवून घेत होतीस. सो मला ते दिवसही आठवतात आणि आजचा दिवस आहे when you are one of the prime आणि मोस्ट इम्पॉर्टंट मेंबर. जर सेटवर नसले तर आम्हाला असं वाटतं, अरे आज रुची नाही आली, रुची नाही आली, असं होतं. तर फर्स्ट ऑफ ऑल तुला विमेन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि Thank you so much.
Yes, same to you, तुम्हाला पण.
आणि अ, हा हीच जी तुझी क्वालिटी आहे, how do you manage it किंवा तुला काय, how do you what do you feel from inside, तुला काय वाटतं आतून?
अ, सो बेसिकली अ, मला असं वाटतं की मी अ, जसे खूप म्हणजे असं स्टिरिओटिपिकल सेंटेन्स आहे हे, पण अ, माणसाकडे माणसासारखं बघावं जे म्हणतात.
ओ
सो आणि अ, एक बेसिक क्वालिटी जी आहे की मला अजिबात कोणाला जज करायला आवडत नाही.
वा,
सो it's like की एव्हरीबडी हॅज लाईक त्यांना काय जे जे काही ते करतायत त्यासाठी त्यां त्यांच्या स्टोरीचं काहीतरी एक रिझनिंग आहे, त्यांचं एक वेगळं री त्यांची काहीतरी हिस्ट्री आहे.
करेक्ट. त्यांची काहीतरी हिस्ट्री आहे.
सो जर ते आपल्याला माहीत नाही आहे तर आपण अ, त्याला आपण जज करून आपल्याला काही मिळणार नाही आहे, राईट? सो एकतर एकतर ते जाणून घ्या की त्यांचं काय आहे, त्यांची स्टोरी काय आहे, किंवा बस तुम्हाला नसेल जाणून घ्यायचं तर ॲटलिस्ट त्यांना जज तरी करू नका.
वा हम्म.
So when when I have this thought in my head, तर असं होतं की मी अ, सगळ्यांशी not necessary good टर्म्समध्ये राहायचा प्रयत्न करते, बट I feel की अ, पटकन फॉरगिव्हही करता येतं.
वा.
जर समोरच्याने मला एक्सपेक्टेड असलेलं रिलेशनशिप तसं ते जमत नाही आहे, तर मला ते फॉरगिव्हही करता येतं किंवा ग्रजेस न धरता मी पुढे जाऊ शकते की हां ठीक आहे, काहीतरी झालं असेल, आजचा तिचा दिवस चांगला नसेल, त्याचा दिवस चांगला नसेल म्हणून काहीतरी बोलून गेले असतील, ठीक आहे, किंवा वय आहे किंवा anything, there could be many reasons to it.
हम्म. हम्म, हम्म. Anything.
So I feel की अ, म्हणजे तुझे बोललीस एवढं नाही आहे, तसं काही नाही आहे, बट मी फक्त एवढाच प्रयत्न करते की अ, Because I I am not a like मी अ, मी अशी खूप बोलत नाही.
Correct, correct. <laughs>
I am I think I am a good listener than a talker.
हो, nice. हं.
So because I have this quality in me, मी समोरच्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते अँड हेन्स मे बी जी तुला क्वालिटी वाटतेय ती असेल.
हं. ती ती दिसत असते कदाचित.
<laughs>
मी बोलले होते ना, हे परफेक्ट कॅन्डिडेट आहे. किती डीप आहे. म्हणजे हे बोलणं सोपं आहे, जज न करणं वगैरे. पण अ, ब- स्त्रियांनाच उगाच एक माहिती आहे, अ, हे करून ठेवलंय, निगेटिव्ह एक लक्षण लावून ठेवलंय की ते जज करतात, गॉसिप करतात.
हां, येस, येस, येस. जज करतात, गॉसिप करतात.
बट हे आमच्या सेटवर खूप कमी आढळतं.
खूप कोणीच कोणीच असं नाहीये सेटवर जे you know की असं काहीतरी फुसफुस फुसफुस काहीतरी चालू आहे किंवा नाही.
नाही, नाही, नाही.
जे काही असेल ते एकतर तोंडावर बोलायचं किंवा मग you know like चांगल्या कॉम्प्लिमेंट्स द्यायचं असेल तर ते सा- सांगा किंवा काही बोलायचं असेल तर तेही सांगा.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. म्हणजे असं म्हणतात की करायचं असेल तर कौतुक करा किंवा गप्प राहा.
दोन्ही साइड. गप्प राहा.
ते आपल्याकडे खूप पाळलं जातं.
एक्झॅक्टली आहे.
त्यामुळे तुम्ही अगदी परफेक्ट एकदम योग्य सेटवर आलेला आहात. अ, सारं काही तिच्यासाठीच्या, जिथे तुम्हाला स्त्री शक्ती खऱ्या अर्थाने अनुभवायला मिळणार आहे.
येस.
आणि अ, thank you रुची, मला खूप छान वाटतं. हे last question for you is, मला असं वाटतं की थोडं थोडं रुची आणि ओवीमध्ये साम्य आहे आणि डिफरन्सेस सुद्धा आहेत.
Yes.
Do you agree? आणि असतील तर काय आणि कोणते?
सो सगळ्यात मोठा डिफरन्स is की ओवी खूप एनर्जेटिक आणि बोल्ड आणि एक्स्ट्रोवर्ट आहे आणि रुची नाही आहे. रुची इंट्रोवर्टेड आहे, कमी बोलणारी आहे.
मोठा डिफरन्स आहे हा.
एनर्जी <laughs> हो आणि एनर्जी लेवल्स पण म्हणजे अगदीच म्हणजे माझी एक्साइटमेंट, रुची म्हणूनची एक्साइटमेंट अगदीच ओ वाव एवढीच असेल आणि ओवीची ओ my God वगैरे अशी असेल.
मस्त, एवढं एवढंच <laughs> संपला.
सो खूप मोठा एनर्जी डिफरन्स आहे. बट सिमिलॅरिटीज I feel ओवी पण अ, खूप लाईक स्ट्रेट फॉरवर्ड आहे आणि कधी कधी मी पण आहे.
हम्म. Okay.
So when I feel की बोलायची गरज आहे, अदरवाईज मी उगाच आपलं नाक खुपसायला जात नाही मोस्ट ऑफ the times.
जिथे हां, Advice गरजेची आहे तिथे.
बट जिथे जिथे असं आहे की नाही इथे बोलणं गरजेचं आहे, नाहीतर आपला पॉईंट नाही मांडला मांडला तर हे काहीतरी वेगळं इक्वेशन होऊ शकतं किंवा त्यांना समोरच्याला काहीतरी त्रास होऊ शकतो ह्या गोष्टीमुळे, then I go and speak जिथे गरज आहे तिथे.
ओके. okay.
सो I think ही एक सिमिलॅरिटी आहे आणि असं डिफरन्स. <laughs>
लवली. जाता जाता काही मेसेज मैत्रिणींना किंवा टिप्स वुमेन्स डे साठी?
टिप्स नाही, पण I would say की yes, happy Women's Day to all of you. आणि अ, असंच आपण मस्त प्रोग्रेस करत राहूयात आणि गॉसिप्स नको करूयात. ते आपण एक तो जो टॅग आहे आपल्या मागे लागलेला तो आपण काढण्याचा प्रयत्न करूयात.
<laughs>
आणि अ, एक स्त्रीच स्त्रीला समजू शकते जे म्हणतो आपण, ते त्याच्यावर खरंच अ, जर आपण you know लक्ष दिलं, लाईक you know like त्या गोष्टीला, त्या टर्मला खरंच जर आपण समजून घेतलं तर ती खरंच खूप सुंदर टर्म आहे.
खरं उतरूया. हम्म.
सो आपण विमेनच विमेनला सपोर्ट करू शकतात आणि ते म्हणून आणि तसंच आपण पुढे जाऊ शकतो.
Wow.
So I think let's stand to it.
Wonderful.
<chuckles> Thank you and same to you.
Happy Women's Day again. <laughs>
<chuckles>
बघितलं का तुम्ही? म्हणजे मला आज खऱ्या अर्थाने असं वाटतंय की अ, मी thank you it's मज्जा की मला सगळ्या बायकांसोबत अम, बाईपण आणि स्त्रीत्वासाठी काही गप्पा मारता आल्या. विमेन्स डे निमित्त एवढं छान बोलता आलं, प्रत्येकीच्या मनातलं मला कळलं. आणि अ, मला एक खूप छान गोष्ट जाणवली, ती म्हणजे अ, अगदी एकोणीसशे पन्नासमध्ये जन्मलेली स्त्री असू दे किंवा आता दोन हजार वीसमध्ये ज- जन्म झालेली मुलगी असू दे, प्रत्येकीला त्याच सगळ्या उतार आणि चढावातून जावंच लागतं. अप्स अँड डाऊन्स कोणी कोणालाच चुकले नाही आहेत. पण त्यावेळी जर तिने वेगळ्या पद्धतीने हँडल केले असतील तर आत्ता हँडल करायची पद्धत वेगळी आहे. पण प्रत्येकीचे इमोशन्स, भावना त्याच आहेत. अजूनही अ, स्त्री तितकीच वल्नरेबल पण तेवढीच स्ट्रॉंग आहे. तर अ, हे खूप छान वाटतंय मला आणि मला खूप शिकायला मिळालं आजच्या एका तासामध्ये या interview मध्ये. So thank you it's मज्जा. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना अ, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
बरं खुशबू, आता तू सगळ्यांना सगळ्यांची मतं जाणून घेतली, सगळ्यांशी बोललीस, पण आता खुशबूने सगळ्यांचेच विचार मांडलेले आहेत, पण खुशबू कशी आहे?
<laughs>
सगळ्यांबद्दल तू भरभरून बोलते, स्वतःबद्दल बोलायचंय.
अ, मला असं वाटतंय की म- खुशबूला खुशबू खऱ्या अर्थाने कळली आहे अ, तिच्या मुलाचा जन्म झाल्यानंतर. म्हणजे राघवचा जन्म झाल्यानंतर एक आई म्हणून अ, मग ते मेडिकल कारणं असू दे, सायंटिफिक असू दे, की तुमचं शरीर बदलतं, हॉर्मोन्स चेंज होतात, मेंटली तुम्ही बदलता, एक आई होता वगैरे, whatever the reasons are, पण मला खरंच खऱ्या अर्थाने ना स्त्री कळली आहे. आईशी माझ्या स्वतःचाच खूप छान बॉन्ड झाला आहे, अ, मैत्रिणींशी वेगळा बॉन्ड आहे, आम्ही वेगळ्या विषयांवर गप्पा मारतो, सासूबाईंशी एक वेगळा बॉन्ड झाला आहे. अ, हे शक्य झालं नसतं कदाचित जर राघवचा जन्म झाला नसता. सो आत्ता मी सगळ्यात पहिले तर सगळ्या आयांना, स्त्रिया तर तुम्ही आहातच, पण ज्या ज्या अ, मा- अ, आई आहेत त्या सगळ्यांनासुद्धा मला हॅट्स ऑफ करायचं आहे की तुम्ही हे सगळं कसं सिंगल हँडेडली, घर घरचा सपोर्ट असला तरी तुम्ही बऱ्याचदा एकट्या असता, तेव्हा तुम्ही इतकं छान स्ट्रॉंगली हँडल करत आलात. अ, ब- त्यासाठी तुम्हाला salute. And at the same time या महिला दिनी मला तुम्हाला सांगायला आवडेल की अ, खुशबूला महिला दिनाबद्दल काय वाटतं? तर अ, एक प्रश्न कायम विचारला जातो की एकच दिवस का महिलांसाठी, वर्ष तर असतं पूर्ण तीनशे पासष्ट दिवस प्रत्येक दिवशी झाला पाहिजे. तर मला वाटतं की हा एक दिवससुद्धा ॲक्सेप्ट करूया, खूप छान मनाने आपण हा ॲक्सेप्ट करूया, कारण बघा ना तर या गप्पा आपण रोज नाही मारू शकत. अशा बऱ्याच गोष्टी असतात. आज खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रियांना फुलं द्या, काही चॉकलेट्स द्या, त्यांचा आवडता पदार्थ ऑर्डर करा. सो माझं हे मत आहे की या विमेन्स डेला काहीतरी बदल घडवा स्वतःमध्ये, जे खूप वर्ष करू शकला नाही आहात ते करायचा प्रयत्न करा आणि हा महिला दिन काहीतरी वेगळा सेलिब्रेट करा. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.